आपलं गाव टीबी मुक्त गाव. क्षयरोग म्हणजे काय व तो कसा पसरतो? क्षयरोग म्हणजेच टीबी हा जीवाणूंमुळे होणारा एक संसर्गजन्य आजार आहे, जो मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. एखादी क्षयरोग झालेली संक्रमित व्यक्ती खोकते, शिंकते किंवा एकदम जवळ जाऊन बोलते तेव्हा हे टीबीचे जंतू हवेत पसरतात व जेव्हा एखादी जवळील निरोगी व्यक्ती श्वास घेते तेव्हा ते जंतू त्यांच्या शरीरात प्रवेश करतात व रोगप्रतिकारक शक्तीचा अभाव असल्यास अशा व्यक्तींना टीबीचे संक्रमण लवकर होऊ शकते. क्षयरोग प्रामुख्याने फुफ्फुसाला होतो, पण शरीराच्या कुठल्याही भागाला होऊ शकतो, फक्त केस व नख सोडून. क्षयरोगाची लक्षणे: 2 आठवडे किंवा जास्त कालावधीचा ताप येणे, अशक्तपणा व थकवा जाणवणे, भूक मंदावणे व वजन कमी होणे, खोकला येणे व खोकल्यातून रक्त पडणे, मानेवर किंवा इतर ठिकाणी गाठ किंवा सूज येणे, छातीत दुखणे व दम लागणे. क्षयरोगाची लक्षणे असतील तर काय करायला हवे? लवकरात लवकर नजीकच्या सरकारी रुग्णालयात किंवा कॉर्पोरेशन दवाखान्यात बेडका नमुना अथवा ज्या भागाचा क्षयरोग असेल त्या भागाचा नमुना घेऊन मोफत तपासणी करून घेणे गरजेचे आहे. तपासणी दरम्यान टीबी आजार आढळल्यास लवकरात लवकर उपचार सुरू करून संपूर्ण उपचार घ्यावा. संपूर्ण उपचार घेतल्यास टीबी हा पूर्णतः बरा होणारा आजार आहे, पण अर्धवट उपचार घेतल्यास औषधांना दाद न देणारा टीबी होऊ शकतो. क्षयरोग पसरवू न देण्याकरिता घ्यावयाची काळजी. टीबी हा संसर्गजन्य असला तरी योग्य काळजी घेतल्यास इतरांना संसर्ग होण्यापासून वाचवता येतं. त्याकरिता रुग्णांनी मास्क वापरणे आवश्यक आहे. खोकताना किंवा शिंकताना नाकासमोर रुमाल धरणे गरजेचे आहे. बडका आल्यास कुठेही थुंकू नये. रुग्णांनी फिनेल मिश्रित पाण्यात थुंकी गोळा करून नंतर संडासात ओतून फ्लश करावा किंवा बाहेर एखादा लहान खड्डा करून त्यात थुंकी टाकून तो बुजवून टाकावा. रुग्णांनी वारंवार हात धुवावेत व स्वच्छ कपडे वापरावेत. रुग्णांना मानसिक आधार देऊन औषधोपचार पूर्ण करण्यास मदत करावी. रूममध्ये सूर्यप्रकाश व खेळती हवा राहील याची काळजी घ्यावी व रुग्णांना चांगला पोषक आहार द्यावा. चला तर मग करूयात आपलं गाव टीबी मुक्त गाव. धन्यवाद.